मौदा तालुक्यातील दिनांक 21 सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन अरोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत यांच्या आदेशाने अधिकारी व स्टाफसह पोलीस स्टेशन अरोली हद्दीतील पेट्रोलिंग करीत असताना विविध ठिकाणी मुखबीरद्वारे पक्की माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत व PSI Sushil Kumar Sonawane यांनी सापळा रचून मौजा सिरसोली धर्मापुरी येथे मोहफुलाच्या दारू विक्रेत्यांवर आडी टाकून लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यामध्ये एकूण 6 आरोपी विरुद्ध 3 गुन्हे दाखल करून 5 आरोपींना अटक करण्यात आली. सिरसोली येथील संजय धनराज जगदेवे यांच्या घरून मोहफुलाची हातभट्टीची 60 लिटर दारू किंमत 3000 रुपयेची मोहफुलाची दारू जप्त करण्यात आली. दुसरे गाव धर्मापुरी येथील रामेश्वर माधवराव उके व सचिन रामेश्वर उके यांच्याकडे धाड टाकून त्यांच्याकडे 90 लिटर मोहफुलाची दारू किंमत 4500 रुपये तसेच एक 2 चाकी वाहन पल्सर क्रमांक MH 40 CV 6341 किंमत 90,000 रुपये असा एकूण 94,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आले. त्याचबरोबर धर्मापुरी येथील अमोल सत्यवान चारमोडे, रुपेश सत्यवान चारमोडे यांच्याकडून एक मोबाईल फोन किंमती अंदाजे 10,000 रुपये आणि हातभट्टीची मोहफुलाची दारू किंमती 4,000 रुपये असा एकूण 14,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला. अरोली पोलीस स्टेशन हद्दीत 3 यशस्वी धाड टाकून मोहफुलाची दारू विक्रेत्यांवर कार्यवाही करून एकूण 230 लिटर हातभट्टीची मोहफुलाची दारू किंमती एकूण 11,500 रुपये, दुचाकी मोटरसायकल किंमती अंदाजे 90,000 तसेच एक मोबाईल किंमत 10,000 रुपये असा एकूण 1,11,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय अधिकारी रमेश बरकते यांच्या मार्गदर्शनात अरोलीचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल राऊत, PSI Sushil Kumar Sonawane व मनोज कुमार जयस्वाल व चमुनी यशस्वीरित्या पार पाडली. याचबरोबर नागपूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांचे जाहीर आवाहन, अवैध धंदे बंद करा नाहीतर तडीपार करणार. अवैध धंदे करणाऱ्या इसमसोबत संबंध ठेवणारे पोलिसांवर पण हर्ष पोद्दार स्वतः करणार. याचबरोबर नागपूरचे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांचे जाहीर आवाहन आहे की अवैध धंदे बंद करा नाहीतर तडीपार करणार. अवैध धंदे करणाऱ्या इसमसोबत संबंध ठेवणारे पोलिसांवर पण अवैधरित्या कारवाई होणार. तसेच हर्ष पोद्दार स्वतः कठोर कारवाई करणार असे सांगितले. mahanews7 करिता गौरी गणेश बोरकर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, 14 साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.